अक्कलकोट रोड एम I D C परिसरातील श्री वीरतपस्वी इंग्लिश मीडियम स्कूलचा इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल शंभर टक्के लागला आहे.
श्री बृहन्मठ होटगी संस्था संचलित अक्कलकोट रोड परिसरातील एम I D C येथील श्री वीरतपस्वी इंग्लिश मीडियम स्कूलचा इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल शंभर टक्के लागला. श्री क्षेत्र काशीपीठाचे जगद्गुरू ज्ञानसिंहासनाधीश्वर डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी, वाराणसी यांच्या आशीर्वादानं शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसचा इयत्ता दहावीचा निकाल शंभर टक्के लागला. या परीक्षेत प्रशालेतील संजना माटेटी हिनं त्र्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकावला. शुभ पतंगे यानं त्र्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवून द्वितीय क्रमांक मिळवला. राजश्री इंगळे हिनं त्र्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण प्राप्त करून तृतीय क्रमांक मिळवला. प्रशालेचे एकूण एकशे तीन विद्यार्थी दहावी परीक्षेला बसले होते. त्यात सर्वच विद्यार्थी उत्तीर्ण झाले. मनीषा कनकुंटला आणि मेघा कनकुंटला यांना गणित विषयात शंभरपैकी अठ्ठ्याण्णव गुण प्राप्त झाले. राजश्री इंगळे हिला विज्ञान विषयात शंभरपैकी अठ्ठ्याण्णव गुण प्राप्त झाले. संस्थेचे सचिव, सर्व कार्यकारी संचालक मंडळ, शाळेच्या मुख्याध्यापिका लक्ष्मी कंदीकटला, सर्व शिक्षक वृंदांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं.